ठरलं तर मग या मालिकेच्या 14 मार्चच्या भागामध्ये बुटीकमध्ये खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे. साक्षीसोबत प्रियाची कारस्थानंसुद्धा उलगडणार आहेत आणि या सगळ्यामध्ये अखेर खूप जबरदस्त धमाका होत प्रियाच्या कारस्थानांचा पर्दाफाश होत साक्षीचा पुरावा आणि मधुभाऊंना या सगळ्यामधून सुटका, हे सगळं घडणार आहे. इकडे 14 मार्चच्या भागामध्ये सायली किचनमध्ये काम करत असताना विमल विमल म्हणते, सायलीताई, आज तुम्ही तुमच्या वेळेच्या आधी कसं काय इकडे आलात? यावरती सायली सांगते, विमलताई, अहो आज होळी आहे ना, म्हणून म्हटलं पुरणपोळी करायची आहे, वेळ लागेल, मग तुम्हालासुद्धा किचन खाली करून द्यायचं आहे ना, म्हणून या सगळ्यामध्ये मी विचार केला की लवकरच किचनमध्ये येऊन पोळ्या करायला लागते. असं म्हटल्यावरती तिकडे आता कल्पना येते आणि विमल, अगं लवकर आटप, हिचं किचन आटपून झालं ना की पटापट स्वयंपाकाला लाग, पूर्णाई येत आहेत, पूर्णाई आल्यात पटकन पाण्याचा तांब्या तयार कर. पूर्णाई आल्यात म्हटल्यावरती सायलीला खूपच आनंद होतो आणि ती सांगायला लागते, विमलताई, पूर्णाई आल्यात, आज मी पुरणपोळी करत आहे. मी पुरणपोळी केल्यावरती जर माझ्या हातची पुरणपोळी त्यांनी खाल्ली तर किती मस्त येईल ना. कल्पना हे वाक्य ऐकते आणि ती विचार करायला लागते की ह्या हिचं सायलीचं कधीही सुधारणार नाही आहे, हिला इतक्या वेळा आम्ही बोलतोय तरीसुद्धा हिचं काही ही थांबायला तयारच नाही आहे. मग आता ती पूर्णाईंना बघते आणि पूर्णाईंना म्हणते, मी तुम्हाला ज्या वेळेला गाडीतून उतरताना पाहिलं ना तेव्हाच मी विमलला सांगितलं की ताबडतोब जेवणाचं हे तयार कर, आज होळी आहे ना, होळीच्या निमित्ताने पुरणपोळीचा बेत सुरू केलेला आहे. तोपर्यंत मग आता विमल पाणी आण बरं, विमल पाणी आण म्हटल्यावरती सायलीला पाणी नेण्याची मोठी उत्सुकता. सायली ताबडतोब पाणी आता इकडे नेऊन देते आणि आता पाणी नेऊन दिल्यावरती पूर्णाई सांगते, विमल तुला सांगितले ना काम, तुला काम सांगितल्यावरती या सगळ्यामध्ये तूच काम करायला पाहिजेस. असं म्हटल्यावरती विमल सांगते, हो मी पाणी आणते. आणि सायलीला ती फटकारते आणि कल्पना तिला सांगते, आपल्या रूममध्ये चला बरं तुम्ही, तुम्ही ते अजिबात थांबू नका, आपल्या रूममध्ये जाऊन आराम करा. असं म्हणत मग मात्र ती आता आपल्या रूममध्ये आराम करण्यासाठी जाते. तोपर्यंत आता इकडे कल्पना सांगायला लागते, विमल आपला सगळ्यांचा स्वयंपाक तू करायचा आहेस, जर या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, तू या सगळ्यामध्ये सगळ्यांचा स्वयंपाक कर, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती सायलीला ती इग्नोर करते आणि विचार करते, काय आहे सारखं सारखं ह्या सायलीला या सगळ्यामध्ये उगाचच का हे करण्याची गरज पडते मलाच कळत नाही आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे कल्पना पूर्णाईच्या रूममध्ये त्यांना सगळं सत्य सांगण्यासाठी येते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पूर्णाईला सांगता येईल की अश्विनचं लग्न ठरलं आहे. तोपर्यंत धावत पळत आता इकडे सायली येते अर्जुनला सांगायला. अर्जुनला सांगायला आल्यावरती सायली सांगते, पूर्णाई आलेल्या आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला किती आनंद झाला आहे पूर्णाईंच्या येण्याचा. यावरती तो म्हणतो, पूर्णाईला तरी आनंद झाला असेल का? नाही ना, मला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये पूर्णाईला बिलकुल आनंद झाला नसणार आहे. त्यांनी ना तोंड वाकडं केलं असेल तुला बघितल्यावरती, बरोबर ना? तुला तरी काय गरज पडले? बरं ते सगळं जाऊ दे, आपल्याला जायचं आहे लगेचच आत्ताच्या आत्ता त्या बुटीकमध्ये. माहिती आहे ना, साक्षीचं जे बटण आपल्याला सापडलं होतं त्यावेळेला त्या लोकांनी आपल्याला अजिबात हे दिलं नाही, कोणत्याही प्रकारे त्यांनी आता आपल्याला ताकास तूर लागू दिला नाही. त्यामुळे आत्ता मला जायला लागणार आहे त्या बुटीकमध्ये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगते, पण तुम्ही एकटे त्या बुटीकमध्ये गेलात तर त्यांना संशय नाही का येणार? त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मी वेश पालटून जाणार आहे. मागच्या वेळेला त्यांनी आपल्याला त्या बुटीकमध्ये काहीच समजू दिलं नव्हतं ना, पण यावेळेला तसं नाही होणार. यावेळेला मी आता त्या बुटीकमध्ये जाऊन सगळी सगळी डिटेलमध्ये माहिती काढणार, ती पण वेश बदलून. सायली म्हणते, सर जर तुमच्यासोबत एक जर का फिमेल पार्टनर असेल ना तर त्यांना तुमच्यावरती संशयच येणार नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, आणि ती फिमेल पार्टनर तुम्ही असणार ना? यावरती सायली म्हणते, ऑफकोर्स. अर्जुन म्हणतो, ठीक आहे मग आपण निघूया आणि त्या तिकडे जाऊन आपल्याला आता साक्षी तिथूनच कपडे घ्यायची हे जोपर्यंत आपण सिद्ध करत नाही ना तोपर्यंत आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे सिद्ध करता येणार नाही आहे की हे बटण साक्षीचं होतं. जर का हा पुरावा आपल्याला योग्य त्या पद्धतीने मिळाला ना तर पुढच्या गोष्टी सुरळीत होतील. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, ठीक आहे सर, मी पटकन उरकून आता येते. असं म्हणत सायली आणि अर्जुन हे दोघंजणं कपडे वेश बदलून जायला निघतात. तोपर्यंत धावत पळत इकडे आता कल्पना पूर्णाईंना कॉफी घेऊन येते आणि पूर्णाईंना कॉफी घेऊन आल्यावरती ती सांगायला लागते, पूर्णाई हे घ्या, अहो तुम्हाला खूप गोष्ट एक महत्त्वाची सांगायची आहे. यावरती पूर्णाई म्हणते, काय आता त्या मुलीने आणि अर्जुनने पुन्हा काही वेगळं कांड केलं की काय? यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, नाही नाही अहो असं काही नाही आहे, त्यांनी चुकीचं काही करण्याच्या आधीच अश्विनने खूप महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामध्ये अश्विनने आता आपलं सगळ्यांचं आता पूर्णपणे एक महत्त्वाचं काम केलं आहे. यावरती आता मात्र पूर्णाई म्हणायला लागते, कसलं काम, काय बोलतेस तू? यावरती आता लगेचच कल्पना सांगते, अश्विन तन्वीसोबत लग्न करणार आहे. पूर्णाईला धक्का बसतो, काय बोलतेस, हे कसं शक्य आहे? त्यावरती मग आता कल्पना म्हणते, काय झालं पूर्णाई, अश्विन तन्वीसोबत लग्न करणार ही गोष्ट तुम्हाला नाही का आवडली?
तुम्ही या सगळ्यामध्ये खुश नाही आहेत का? असं म्हटल्यावरती पूर्णाई विचार करायला लागते. बरं, तोपर्यंत इकडे सायली छानपैकी बुटीकमध्ये जाण्यासाठी कपडे घालून आलेली असते. ज्या वेळेला ती बुटीकमध्ये जाण्यासाठी कपडे घालून येते त्यावेळेला अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि पाहतच बसतो आणि किती छान दिसताय तुम्ही. यावरती सायली सांगायला लागते, पण मला या सगळ्यामध्ये खूपच टेन्शन आलं आहे. हे असे कपडे घालण्याची काही गरज आहे का? म्हणजे जर का यापेक्षा आपण नॉर्मल कपड्यात गेलो तर? यावरती आता अर्जुन तिला सांगायला लागतो, नॉर्मल कपड्यात जाऊन चालणार नाही आहे, कारण तिथे खुनाचं इन्व्हेस्टिगेशन होणार आहे. तोपर्यंत आता इकडे पूर्णाई म्हणते, नाही गं कल्पना, म्हणजे मला हे मान्य नाही आहे असं नाही आहे, पण हे जरा ऐकून मला धक्का बसला. आपला अश्विन इतका प्रगल्भ कधी झाला, म्हणजे तो इतका विचार कधी करायला लागला? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई मला पण या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसला. म्हणजे बघा ना, अर्जुनने असा आपल्या तन्वीला किती त्रास दिला, या सगळ्यामध्ये तिला त्रास देण्याची एक संधी सोडली नाही. पण आपला अश्विन तसा नाही आहे. त्याने या सगळ्यामध्ये आता तन्वीची साथ देण्याचं ठरवलं, तन्वीला या सगळ्यामध्ये आता मदत करायचं ठरवलं आहे. यावरती मग आता इकडे पूर्णाई म्हणते, ही तर गोष्ट खूपच चांगली आहे, पण तरीसुद्धा अजून एक गोष्ट मला काय वाटते माहिती आहे का, आपण हे ठरवलं आहे खरं, पण आपण हे ठरवलं तरी रविराज तयार होतील का? यावरती कल्पना म्हणते, हे बघा मलासुद्धा या गोष्टीचं जरा टेन्शनच आहे, पण आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपण जर का प्रयत्न केले ना तर या सगळ्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळेल. असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे, मी ताबडतोब आता फोन लावते आणि फोन लावून झाल्यावरती मी आता या सगळ्यामध्ये बोलते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन म्हणतो, हे बघा आपण त्या बुटीकमध्ये चाललोय, इथे तुमच्या जीवाला कोणत्याही प्रकारची रिस्क नको आहे, म्हणून आपण या सगळ्यामध्ये कपडेच बदलून जायचं आहे आणि हे कपडे बदलून गेल्यामुळेच आपल्याला इकडे कुणी ओळखणार नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, ठीक आहे सर. यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, पण मी सांगू का, जनरली या मंगळसूत्रावरती हे आउटफिट तुमचा सूट होत नाही आहे. हा जर का आउटफिट तुम्ही घातलाय तर त्याच्यामध्ये हे मंगळसूत्र घालू नका, मंगळसूत्र काढा. यावरती सायली म्हणते, मी हे तुमचं ऐकलेलं आहे की नाही की ड्रेस घालायचा म्हणून, तर मी ड्रेस घातलाय पण मंगळसूत्र काढणार नाही आहे, मी माझं मंगळसूत्र ठेवणारच. इकडे तोपर्यंत पूर्णाई सांगायला लागते, एक काम कर ना कल्पना, ताबडतोब रविराज आणि आता प्रतिमा, तन्वी या तिघांनाही इकडे बोलवून घे. या तिघांनाही बोलवलंच ना की मग या सगळ्यामध्ये आपल्याला पटकन त्यांच्याशी विषय काढता येईल आणि विषय काढल्यानंतर मग आता आपल्याला या सगळ्यामध्ये पुढची बोलणी करता येतील. असं म्हटल्यावरती मग आता कल्पना ताबडतोब प्रतिमाला फोन लावते, कारण रविराज या सगळ्यामध्ये फोन काही उचलणार नसतात. कल्पनाने प्रतिमाला फोन लावल्यावरती ती म्हणते, प्रतिमा अगं पूर्णाई परत आलेले आहेत आणि पूर्णाईंना तुमच्या दोघांसोबत खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी पूर्णाईने तुम्हाला तिघांनासुद्धा आता इकडे बोलवलेलं आहे आणि म्हणून तुम्ही तिघंजणं लवकरात लवकर या. यावरती मग आता प्रतिमा म्हणते, हे बघ मला तर तिकडे यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मी एक गोष्ट सांगू का, मला नाही वाटत की रविराज या सगळ्यामध्ये तिकडे येतील म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, मी आणि तन्वी तर नक्कीच येऊ, त्याची चिंता तू बिलकुल करू नकोस, आम्ही दोघीजणी तिकडे लवकरात लवकर येण्याचं बघतो. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती फोन ठेवते. फोन ठेवल्यावर ती कल्पना सांगायला लागते की प्रतिमाने सांगितलेलं आहे की ती आणि तन्वी हे दोघीजणी तरी आता येत आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पूर्णाई खूप खुश होते. तोपर्यंत मग इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली तयार झालेले असतात. ज्या वेळेला अर्जुन सायली तयार होतात त्याच वेळेला आता इकडे अर्जुन तयार होऊन आल्यावरती सायली त्याच्याकडे बघून हसायला लागते. ज्या वेळेला सायली हसायला लागते तेव्हा अर्जुन चिडतो, मी तर तुम्हाला किती चांगला कॉम्प्लिमेंट दिला, पण तुम्ही या सगळ्यामध्ये मला कॉम्प्लिमेंट द्यायला मागतच नाही आहात, तुम्ही सतत माझ्यावरती हसताय, हे काय चाललंय? असं म्हटल्यावरती मग आता अर्जुनला सायली सांगते, नाही नाही म्हणजे तुम्ही अर्जुन सुभेदार वाटतच नाही आहात आणि तरी पण तुम्ही छान वाटताय म्हणून मला थोडंसं जरा आश्चर्य वाटलं. यावरती अर्जुन म्हणतो, पण मी ठीकठाक दिसतोय ना? सायली म्हणते, एकदम मस्त, आपल्याला तिकडे कुणीही ओळखणार नाही आहे. असं म्हणत मग दोघंजणं आता इकडे त्या बुटीकच्या दिशेने जायला निघतात. तोपर्यंत आता पूर्णाई आणि कल्पना या दोघीजणी बोलत असतात आणि त्याच वेळेला आता पूर्णाई देवी आईकडे हात जोडते, देवी आईचे आभार मानते आणि आभार मानून आता ती सांगायला लागते, तुझी कृपा अगाध आहे, या सगळ्यामध्ये जे काही आता तुझ्यामुळे या सगळ्या संकटांवरती मात करत तन्वी या घरची सून होणार. बरं, आता हे सगळं बोलणं चालू असताना इकडे विमल येते आणि पूर्णाईला पाणी देते. त्याच वेळेला अर्जुन सायली वेश बदलून जायला निघालेले असतात आणि वेश बदलून चाललेले अर्जुन सायली या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना दिसतात. अशा हे वेश बदललेल्या अर्जुन सायलीला पाहिल्यावरती पूर्णाजीचं डोकंच फिरतं आणि ती म्हणते, काय गं कल्पना, हे सगळा काय प्रकार चाललेला आहे? तुझ्या या मुलाची आणि सुनेची थेरं काय चाललेत? म्हणजे होळीच्या दिवशी ही अशी सुभेदारांची सून असे हे कपडे घालून जर का बाहेर गेली तर बाहेरची लोकं काय म्हणतील, काय कळतंय की नाही तिला? असं म्हटल्यावरती आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, काहीतरी प्रॉब्लेम होतोय ह्याच्यामध्ये नक्की. आता मला एक गोष्ट सांगा, मला पूर्णाई तुला आजी तुला पहिलं विचारायचं आहे. असं म्हणत तो प्रॉपर खुर्ची घेतो आणि पूर्णाईच्या समोर बसतो. पूर्णाईच्या समोर बसत तो म्हणतो, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे की तू आत्ता म्हटलीस की ही जर का अशा पद्धतीने बाहेर गेली तर सुभेदारांची सुभेदारांची सून अशी बाहेर गेली म्हणून सुभेदारांची काही इज्जत राहणार नाही. मला मुळात तुला एक विचारायचं आहे, आत्तापर्यंत तू दरवेळेला हे म्हणत होतीस की सुभेदारांची सून तू हिला मानतच नाहीस, मग जर तू हिला सुभेदारांची सून मानत नाहीस तर तू आत्ता कसं असं म्हटलीस की सुभेदारांची सून बाहेर गेली तर हे होईल? जर तू सूनच मानत नाहीस तर कशाला हे पाहिजे? तू आधी नीट ठरव की सून मानतेस की नाही मानत, मग तिने हे कपडे घालायचे की नाही घालायचे. यावरती आता चिडलेली कल्पना म्हणते, पूर्णाई जाऊ दे, तसंही हे दोघंजणं आत्तापर्यंत स्वतःला मनमानी करतच आलेत ना, प्रत्येक वेळेला त्यांच्या मनाला येईल तेच करतात, कधी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कधी काय. त्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा तुझी तर सुई कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरून अजून बाहेर पडतच नाही आहे. म्हणजे कसं आहे, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आम्ही केलं बरोबर आहे, तो तुमच्या मनाप्रमाणे आम्ही आमच्या आयुष्यातली खूप मोठी चूक केली, बरं केली तर केली, त्यानंतर मग काय झालं, 1.5 वर्ष आम्ही एकमेकांच्या सोबत राहिलो. बरं 1.5 वर्ष आम्ही एकमेकांच्या सोबत राहिल्यानंतर मग काय झालं, त्यानंतर आमच्यामध्ये प्रेम झालं, प्रेम झाल्यानंतर तुम्ही मुद्दाम आम्हाला वेगळं केलं, बरं वेगळं केल्यानंतर परत आम्ही लग्न पण केलं आहे, आम्ही एकत्र पण आहोत, पण तरी पण तुझी सुई आहे ना, तुझी सुई या सगळ्यामध्ये तिकडून अडकलेलीच आहे, तुझ्या सुईला तिथून बाहेर पडताच येत नाही आहे. त्यामुळे आता मला या सगळ्यामध्ये. त्यावरती सायली म्हणते, अर्जुन सर आपण एक काम करूया, आपण आता कुठेही नको जाऊया. अर्जुन म्हणतो, असं कसं, आपण जिथे जाणार तिथे जोडीने जाणार, आपण तयार कशासाठी झालोय, असं म्हणत अर्जुन सायली आता या सगळ्यामध्ये निघतात आणि आता ते दोघंजणं तिकडून आता बाहेर पडतात. तोपर्यंत इकडे आता महिपत आणि आता सयाजी हे दोघंजणं बोलत असतात. त्यावेळेला सयाजी बघायला आलेला असतो की नाना तर ठीक आहेत ना. त्यावेळेला महिपत म्हणतो, बिंदास्त बोल बिंदास्त बोल, काय नाही आहे, तू जे काय बोलतोस ना त्याला काय कळत नाही आहे, तू काहीही बोललास ना तरीसुद्धा त्याला समजणारसुद्धा नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू किती काही बडबड केलीस तरीसुद्धा या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी हे नाही होणार आहेत, बोल बोल. यावरती सयाजी सांगायला लागतो, खरं सांगू का तर नाण्या आणि मी मित्र, पण याने ना एका केसमध्ये मला अडकवलं आणि माझ्या विरुद्धात साक्ष दिली आणि तिथपासून आमचं वैर झालं. महिपत म्हणतो, तू त्यावेळेला जर का मी तुझ्यासोबत असतो ना तर त्या केसमध्ये तुला अडकूच दिलं नसतं, असं असं सोडवलं असतं. यावरती आता इकडे सांगायला लागतो, नाना सांगायला लागतात, इकडे आता सयाजी सांगायला लागतो, तू माझं खूप मोठं काम केलंयस, पण तू खूप टेन्शनमध्ये आहेस, काय रे तुझ्या कपाळावरती इतक्या आठ्या का आहेत? यावरती महिपत म्हणतो, काही नाही रे, तो मधुकर पाटील मला लवकरात लवकर भेटला पाहिजे, तो भेटला ना की माझं काम होईल, म्हणजे त्याला त्या खुनाच्या केसमध्ये मला अडकवायचं आहे आणि माझ्या पोरीला सही सलामत बाहेर काढायचं आहे, पण तो मधुकर पाटील कुठच्या बिळात जाऊन बसलाय हीच गोष्ट मला कळेनाशी झालेली आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली आता इकडे आलेले असतात बुटीकमध्ये. बुटीकमध्ये आल्यावरती ते आता नाटक सुरू करतात आणि ते त्या मुलीला सांगते सायली की हे बघा, पैशाची चिंता करू नका, कितीही रुपयापर्यंत फक्त मला वस्तू आवडली पाहिजे अशी डिझाईन दाखवा. तर अर्जुन आता मुद्दाम डिझाईन रिजेक्ट करत असतो. ही कसली डिझाईन, ती कसली डिझाईन, ही नाही आवडली, ती नाही आवडली. यावरती ती मुलगी सांगते, बघा तरी आमच्याकडे खूप साऱ्या डिझाईन आहेत, तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्याकडच्या डिझाईन आता पाहू शकता ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अर्जुन सांगायला लागतो, किती फडतूस तू या ह्याच्यामध्ये आलेली आहेस, किती फडतूस ठिकाणी आलेस, म्हणून मी तुला सांगत होतो की तू इकडे येऊ नकोस, पण तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये इथेच यायचं होतं आणि हे मला काही तुझं पटलेलं नाही आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, अहो ती माझी मैत्रीण साक्षी ती इथे येते ना, मग साक्षी जर का इथे येते तर या सगळ्यामध्ये मलासुद्धा इथूनच खरेदी करायची आहे. काय हो, तुमच्याकडे माझी मैत्रीण साक्षी शिकरे येते ना? यावरती ती मुलगी म्हणते, हो येत असेल. यावरती मग आता सांगायला लागते सायली, नाही नाही, तुम्ही जर का असं मोघम बोललात ना तर माझ्या नवऱ्याचा या गोष्टीवरती विश्वास नाही बसणार. तुम्ही एक काम करा ना, तुमचं रजिस्टर दाखवा. यावरती ती मुलगी म्हणते, मॅडम ते आमच्या ना ह्याच्या विरोधात आहे, आम्ही असं रजिस्टर नाही दाखवू शकत. यावरती अर्जुन चिडल्याचं नाटक करतो आणि अर्जुन म्हणतो, बघितलंस, काही नाही आहे साक्षी इकडे खरेदी करत, ती कुठे साक्षी आणि ही कुठे इकडे खरेदी करायला येते, काही नाही, हे सगळं खोटं खोटं चाललेलं आहे. यावरती ती मुलगी म्हणते, हे बघा सर, तुम्ही आमच्या ह्याच्यावरती अशा पद्धतीने आरोप करू शकत नाही आहात, म्हणजे तुम्ही आमच्या ह्याला फडतूस कसं म्हणता? यावरती सायली म्हणते, तेच तर, तुम्ही ताबडतोब दाखवा बरं ह्यांना आता सगळं, तुम्ही यांना सगळं जर का दाखवलं तर या सगळ्यामध्ये यांचा विश्वास बसेल की आता या सगळ्यामध्ये जे काही चाललंय ते बरोबर चाललंय. यावरती ती मुलगी म्हणते, ठीक आहे, खरं तर हे आमच्या पॉलिसीच्या विरोधात आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, कारण तुम्ही आमच्या बुटीकला फडतूस म्हणालात. असं म्हणत ती आता काउंटरवरती येते. काउंटरवरती आल्यावरती ती आता सगळे प्रकार म्हणजे ते आता सगळं रजिस्टर काढणार, पण तितक्यात तिथे एक मेन मुलगी येते आणि तुम्ही याच्या आधी पण इकडे आला होतात का, असं म्हणत ती अर्जुनला आता ओळखते बहुतेक. आणि आता ती सांगते, काय गं, काय काढलंस? यावरती ती सांगते, काही नाही, मी रजिस्टर काढलं होतं. त्यावरती मुलगी दुसरी चिडते आणि हे बघ रजिस्टर आत्ताच्या आत्ता खाली ठेव, असं म्हणत ती रजिस्टर खाली ठेवायला सांगते. हे सगळं चालू असताना अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हा स्कार्फ कसा आहे, मी हा स्कार्फ विकत घेतो. असं म्हणत अर्जुन तो स्कार्फ विकत घेतो आणि किती रुपये झाले? 1000 रुपीज. अर्जुन विचार करतो की हिने जर का मला ओळखलं तर खूप मोठी गडबड होईल आणि सगळा होता होईस्तोवर जो काही खेळ जमून आलेला असतो तो खेळ पटकन बिघडला जातो, कारण ती खरी मुलगी परत आलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अर्जुनला ओळखणार, म्हणून अर्जुन तिकडून पळ काढतो आणि दोघंजणं आता कारच्या दिशेने येतात. त्यानंतर ती मुलगी त्या दोघांकडे पाहायला लागते, नक्कीच हे काहीतरी शोधायला आले होते. तोपर्यंत आता इकडे सयाजीराव मधुभाऊंचा फोटो हातात घेतो. ॲक्च्युली त्याला पूर्णपणे आता फोटो हा पाठवण्यात आलेला असतो तो म्हणजे ऐश्वर्याने. ऐश्वर्याने फोटो पाठवून ह्या माणसाची माहिती काढा, जानकीने या माणसाला एका रूममध्ये ठेवलं आहे असं सांगितलेलं असतं. पण ज्या वेळेला तो आता हा फोटो पाहतो त्यावेळेला तो म्हणतो, या माणसाला मी कुठेतरी पाहिलं आहे, मधुभाऊंना कुठेतरी पाहिलं आहे म्हटल्यावरती सयाजी म्हणतो, बोल ना, कुठे पाहिलंस नान्या, हा माणूस माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, आत्ता आठवत नाही आहे पण आठवलं ना तर मी तुला नक्कीच सांगेन असं म्हणत मग तो आता फोटो ठेवतो. तोपर्यंत अर्जुन सायली बाहेर आलेले असतात. बाहेर आल्यावरती अर्जुन म्हणतो, आपल्याकडून होता होईस्तोवर ही एक संधी हुकलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, नाही पण काही झालं ना तरीसुद्धा ही संधी आता आपण हुकू द्यायची नाही आहे. या बुटीकमध्येच ते गोम दडलेली आहे. जर का या बुटीकवालीने आत्ता आपल्याला ते रजिस्टर दिलं असतं ना की या सगळ्यामध्ये आता ही ही माहिती आहे तर आपलं काम एकदम सोपं झालं असतं. पण तिने आपल्याकडून ते रजिस्टर न दिल्यामुळे पुढच्या कॉम्प्लिकेशन्स वाढल्यात. पण तरीसुद्धा काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला हे करायलाच पाहिजे. यावरती सायली म्हणते, मला तर वेगळीच चिंता येते मधुभाऊंची, कसे असतील तिथे ते ना, मला या सगळ्यामध्ये अजिबात काही बोलतच नव्हते आणि ते माझ्याशी नीट बोलले पण नाहीत, मला त्यांची खूप काळजी वाटते हो, कसे असतील मधुभाऊ. आणि आता या सगळ्यामध्ये सायली काळजीत असते. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो की तुम्ही काळजी करू नका अजिबात आणि तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मधुभाऊ सेफ आहेत, आपण त्या वाचवण्यासाठीच हे सगळं करतोय ना. हे बघा, मी एक काम करेन, मी ना काहीही करून या सगळ्यामध्ये आता साक्षीला दोषी ठरवून मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करणारच आहे. किती काही झालं तरी माझं काम मी पूर्णपणे करणार असं म्हटलं. आता इकडे अर्जुन सायलीला समजवत असतो. बरं, या सगळ्यामध्ये आता जो फोटो पाठवलेला असतो त्या फोटोवरून हा मधुकर पाटील हा तोच आहे ज्याची आता या दोघांना म्हणजे अर्जुन, सायली, जानकी, ऋषिकेश या चौघांनाही खात्री पटते की काहीतरी गडबड आहे. आणि आता इकडे सयाजीरावांनी हा मधुकर पाटील ह्याचं महिपतीला सांगितल्यामुळे महिपती त्याला किडनॅप करतो. महिपतीने किडनॅप केल्यावरती अर्जुन, सायली, जानकी, ऋषिकेश चौघांनाही समजतं की मधुभाऊ महिपतच्या ताब्यात आहे आणि या सगळ्यामध्ये सयाजीचं हे कारस्थान आहे आणि नाना पण तिकडे आहेत. एकाच वेळेला नाना आणि एकाच वेळेला आता मधुभाऊ या दोघांना वाचवण्यासाठी आता हे चौघजणं सज्ज झालेले असतात. तो अर्जुन आणि सायली आता सगळेच जण त्या ठिकाणी पोहोचतात आणि तितक्यात अर्जुनवरती वार होणार त्याच वेळेला तिकडे पोचतो तो म्हणजे ऋषिकेश आणि अर्जुनला वाचवतो. बरं, आता तिकडून मधुभाऊंना सोडवून चौघजणं बाहेर पडणार, पण तितक्यात आता इकडून एक गुंड येतो आणि तो गुंड आता मधुभाऊंवरती गोळी चालवतो. ज्या वेळेला तो मधुभाऊंवरती गोळी चालवतो त्याच वेळेला तिकडे आता सायलीमध्ये सायली असते आणि जानकी असते. पण त्याच वेळेला जानकीमध्ये येते आणि मधुभाऊंचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या अंगावरती आता इकडे ती गोळी झेलते. जानकीवरती ती गोळी लागल्यामुळे जानकी धाडकन खाली पडते आणि इकडे सगळेच जण हादरतात. ऋषिकेश, सायली आणि अर्जुन जानकी असं म्हणत जानकीकडे येतात. पण जानकीकडे पाहता जानकीला ती गोळी बहुतेक चाटून गेलेली आहे, कारण जानकीला कुठेही अंगावरती एकही रक्ताचा डाग नाही आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये महा एपिसोडमध्ये उद्याच्या मधुभाऊ आणि नाना यांना जानकी, ऋषिकेश, सायली, अर्जुन हे चौघजणं मिळून कसे वाचवणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.